महिला गुप्तहेर गौराने पोर्तुगीज अधिकारी मार्सेलो कोस्टाला का मारले? फोंडा किल्ल्याच्या दक्षिणेकडील जंगल, गोवा. ती वेगाने धावत होती. तिने आपला चेहरा लपवण्यासाठी डोक्यावरून पुढे डोळ्यापर्यंत घेतलेला एक अखंड काळा कपडा खाली पडला. तिचे मोकळे केस आता हवेवर स्वार झाले होते. ती पहाडाच्या वरच्या बाजूला धावत होती अतिशय वेगाने. तिने युरोपीय बनावटीची काळ्या रंगाची तंग विजार पेहरली होती. ती विजारीवर कमरेभोवती सुंदर नक्षीकाम केलेला लोंबकळणाऱ्या साखळ्या असलेला चांदीचा कमरपट्टा बांधला होता. आपला स्त्रीदेह झाकण्यासाठी फुगीर बाह्यांचे युरोपीय बनावटीचे पांढरे वस्त्र तिने घातले होते. नाभीसकट तिच्या पोटाचा भाग मात्र उघडा होता. तिच्या धावण्याचा वेग प्रचंड होता. हातातल्या भाल्याला अगदी प्रशिक्षित योद्ध्यासारखे तिने तोलून धरले होते. धावतानाच निशाणा साधून तिने भाला हवेत फेकला. त्या भाल्याने अगदी सटीक निशाणा गाठत एका स्वाराच्या पाठीत प्रवेश केला. घोड्याच्या खिंकाळीसोबत त्या स्वाराने आर्तपणे आवाज काढला आणि तो लगेच खाली कोसळला. भाला फेकल्यावर मोठमोठ्याने श्वास सोडत ती थांबली. आपले हात झटकून तिने डोळे बारीक करून खाली कोसळलेल्या त्या स्वाराकडे पाहिले. मोहीम फत्ते असे ते तोंडातल्या तोंडात पुटपुटली. मग त्या स्वाराजवळ गेली. त्याच्या पाठीतून भाला काढून घेत तिने लाथेने त्या स्वाराच्या पार्थिवाला वळवले. त्याच्या चेहऱ्यावर पाय ठेवत ती स्वतःशीच पुटपुटली, मार्सेलो कोस्टा, तुझा अध्याय संपला. सिद्ध्याचे हात बळकट करण्याचा प्रयत्न करत होतास ना, त्यासाठी आता तुझेच हात शाबूत राहणार नाहीत. आणि तिने त्या पार्थिवाच्या हाताला भाल्याने भोसकले. तो एक पोर्तुगीज अधिकारी होता. शिवरायांशी प्रत्यक्ष वैर न पत्करता छुप्या पद्धतीने स्वराज्यावर आक्रमण करण्याचा गोव्याच्या पोर्तुगीजांचा बेत होता. त्यासाठी मार्सेलो जंजिऱ्याच्या सिद्धीची मदत घेणार होता. तो सिद्धीला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सहाय्य तसेच शस्त्र दारुगोळा तोफा देण्याचा करार करण्याच्या बेतात होता. सावजींच्या गोव्यातल्या हेरांना ही बातमी कळताच त्यांनी श्रीवर्धनला जासूद पाठवून सावजींपर्यंत खबर पोहोचवली. सावजी अंथरुणाला खेळले असले तरी ते स्वराज्य कार्य तितक्याच निष्ठेने पार पाडत होते. त्यांनी लगेच गौराला गोव्याला पाठवले.
गोव्यात आधीच स्थापित असलेल्या बहिर्जी पथकाच्या हेरांनी गौराला मदत करून तिला नियोजनबद्धपणे मार्सेलोच्या निकट पोहोचवले होते. मग गौराने आपल्या सौंदर्याची भुरळ घालून मार्सेलोच्या काळजात जागा मिळवली होती. त्यानंतर तिने योग्य संधीची प्रतीक्षा केली. पोर्तुगीजांचा सिद्ध्याशी अर्धा व्यवहार तिने पूर्ण होऊ दिला आणि जेव्हा मार्सेलो सिद्ध्याशी अंतिम करार करण्यासाठी निघणार होता त्याआधीच तिने त्याचा घात केला होता. यामुळे सिद्ध्याशी पोर्तुगीजांचा करार होऊ शकला नाही. शिवाय ऐनवेळी पोर्तुगीज अधिकारी न आल्याने सिद्ध्याचा पोर्तुगीजावरचा विश्वासही डळमळला होता. तिने आपल्या भाल्याला पाठीवर लटकावले. मग मार्सेलोच्या घोड्याची लगाम पकडून ते घोड्यावर बसली आणि घोडा वळवला. तितक्यात तिची दृष्टी आकाशावर गेली. आकाशात एक गरुड पक्षी घिरट्या घालत होता. त्या गरुड पक्षाला बघून तिच्या चेहऱ्यावर स्मित उमलले. तिने लगेच शीळ घातली आणि आपल्या गळ्यातल्या आभूषणात हात घातला. त्या आभूषणांच्या आतल्या बाजूला दडवून ठेवलेली एक अंगठी काढली. त्या अंगठीवर गरुड पक्षाची आकृती होती. तिने ती अंगठी बोटात घातली आणि ती आकृती त्या आकाशातल्या पक्षाकडे धरली. आकाशातून त्या पक्षाला ती सूचना नीटपणे दिसली. मग तो पक्षी वेगाने सूर मारत तिच्याकडे झेपावला. येऊन तिच्या खांद्यावर बसला. तिने स्मित करत त्या पक्षाला कुरवाले आणि त्याच्याशी बोलू लागली. मलाच शोधत होतास का? त्या पक्षाने चिक असा आवाज केला. अच्छा, म्हणजे संदेश सुद्धा माझ्याचसाठी असेल, असे म्हणत तिने त्याच्या पायात कागदाच्या गुंडाळीत अडकवलेला संदेश काढला आणि उघडून तो वाचला. मोहीम फत्ते झाल्यावर तातडीनं नायकांना शिरवळला भेट. पाच लिंगेश्वर. पुरंदरच्या दक्षिण दिशेला डोंगराच्या आड दडलेली एक गुफा पाच लिंगेश्वर. शिरवळच्या सुभान मंगळ किल्ल्याच्या उत्तर दिशेला आणि पुरंदराच्या दक्षिण दिशेला असलेल्या डोंगरांच्या मधोमध अगदी निर्जन असलेल्या जंगलात एका प्रचंड मोठ्या गुफेत बहिर्जी नाईक शिवलिंगावर दुग्धाभिषेक घालत होते. हे शिवलिंग इतर शिवलिंगांपेक्षा भिन्न होते. ते प्राकृतिक गुहेत प्राचीन काळापासून स्थापित केले गेले होते. त्याच्या अग्रभागी पाच बाजूंना पाच पाण्याचे टोके होते. निबिड जंगलात असल्याने ही गुहा मानवापासून दुर्लक्षित राहिली होती. परंतु गुप्तहेर खात्याच्या गुप्त स्थळांच्या निर्मितीसाठी अशा गुहांचा शोध घेत असताना बहिर्जी पथकाला या गुहेचा शोध लागला होता. त्यानंतर ही गुहा हेरांच्या भेटीगाठीसाठीचे प्रमुख स्थळ बनली. त्याचे कारण म्हणजे या गुहेपासून शिरवळ सिंहगड, राजगड आणि पुरंदर हे किल्ले अगदीच नजीक होते. शिवाय विजापूरला जाण्यासाठीचा हेरांचा मार्ग आणि शिरवळचे प्रशिक्षण केंद्रही जवळच होते.
अर्थातच बहिर्जी पथकाचे मुख्य ठाणे हे शिरवळच होते असेही म्हणू शकतो. नाईक शिवलिंगाला अभिषेक घालत असताना शिवस्तोत्रांचे पठण करत होते. आगामी मोहिमेसाठी शिवाने आपल्या पाठीशी राहावे म्हणून ते त्याला आवाहन करत होते. त्यांच्यासमोर मोहिमेसाठी निवड झालेले बहिर्जी पथकाचे हेर रायाजी, मंबाजी आणि काशी हेही होते. तेही शिवाच्या आराधनेत लीन झाले होते. ते गेल्या चार दिवसापासून पाच लिंगेश्वरला मुक्काम ठोकून होते. प्रत्येकाच्या रजा आटोपल्यावर नायकांनी प्रत्येकाच्या घरी जासूद पाठवून त्यांना पाच लिंगेश्वरला बोलावून घेतले होते. परंतु पाचवा दिवस उजाडल्यावर देखील मोहिमेसाठी नाईक का निघत नाही आहेत हे कोडे मात्र त्यांना उमगले नव्हते. मंबाजी आणि काशी आपल्या भावनावर आवर घालून होते. नायकांच्या समोर आपली अपरिपक्वता दिसू नये याची ते पूर्णपणे काळजी घेत होते. तरी सुद्धा मोहिमेवर निघण्याचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतच होता. दिवस सरता सरता मंबाजीचा संयम सुटलाच. ते चौघे गुहेच्या बाहेर शेकोटी पेटवून बसले होते. आता पूर्णपणे अंधार पडला होता. दुपारी शिकार केलेले दोन ससे त्या चौघाने भाजून खाल्ले होते. शिवरायांच्या पराक्रमाबद्दल गप्पा मारून झाल्या होत्या. छत्रपती शहाजी राजांच्या मुत्सद्दी राजकारणाच्या गोष्टीही संपल्या होत्या. मग मंबाजीने हळूच नायकांच्याकडे विषय काढला. नाईक, आपल्याला इथं येऊन चार दिवस झालेत. मग काही नाही, ह्याच रानात ससे मारत राहिलो तर इथले ससे संपतील ना? नायकांच्या उलट प्रश्नाने मंबाजीने लगेच विषय वळवला. मोहिमेबद्दल विचारण्याचे त्याचे धाडस झाले नाही. आपल्याला एका मोहिमेवर निघायचंय, शिकार करायला नाही आलोत आपण, नाईक मंबाजीकडे रोखून बघत म्हणाले. तो थोडा चाचरत म्हणाला, म्हणजे केव्हा निघायचंय आपल्याला? ठाऊक नाही. नाईक शेकोटीतले लाकडे सारत म्हणाले. ठाऊक नाही हे उत्तर नायकाच्या तोंडून कुणालाही अपेक्षित नव्हते. मोहिमेवर केव्हा निघायचे हे नायकांना ठाऊक नाही तर मग कुणाला ठाऊक असणार? तेच साऱ्याचे करता करविता होते. नायकांच्या वाक्यात गुप्तता होती हे त्या बाजांनी जाणले होते, म्हणून त्यांच्यापैकी कुणी पुढे विषय वाढवला नाही. सगळे निमूटपणे अंग शेकत बसल्यावर नाईक हळूच म्हणाले, आपण आपल्या एका साथीदाराची वाट पाहत आहोत. तो आला की निघू. तो आल्यावरच पुढील प्रवासाचं नियोजन करू, नायकाने स्पष्ट केले. गौरा घोडा वेगाने दौडवत होती. तिने अंगावर पिवळा कुर्ता आणि कमरेखाली धोतर पेरले होते. पायात पोटरीपर्यंत पट्टे असलेला वाहना घातल्या होत्या. आपले पाय कुणालाही दिसू नयेत याची तिने पुरेपूर काळजी घेतली होती. डोक्यावर पांढरा फेटा घातला होता आणि चेहऱ्यावर खोट्या मिशा चिटकवल्या होत्या. आपल्या स्त्री देहाला पट्ट्याच्या सहाय्याने बांधून झाकले होते. मग त्यावर तिने कुर्ता घालून युवकाचा वेश धारण केला होता. लांबचा प्रवास वेगाने करण्यासाठी तिनेही शक्कल लढवली होती. स्त्रीवेशामध्ये अखंड प्रवास करण्यात अनेक बाधा उत्पन्न झाल्या असत्या हे ती जाणून होती.
ती गोव्याहून थेट श्रीवर्धनला गेली. तिथे सावजींची भेट आणि आशीर्वाद घेऊन ती नायकांच्या ठिकाणाच्या शोधात शिरवळपर्यंत पोहोचली होती. सावजींनी तिच्याशी मोहिमेबद्दल काहीशी चर्चा केली होती, पण सगळी रणनीती नाईकच ठरवणार होते, म्हणून अजून तरी तिचे डोके रिकामे होते. मोहिमेबद्दल कसलेही नियोजन तिच्या डोक्यात सुरू नव्हते. तिने अचानक घोड्याचा लगाम खेचला. ती शिरवळपासून बरीच पुढे आली होती. तिने घोड्यावर कंदील लावला होता. तसा काहीसा चंद्रप्रकाश होताच, पण मार्ग शोधण्यासाठी तो पुरेसा नव्हता. तिने आपल्या वाहनांच्या पट्ट्यात हात घातला. एक चौरसाकृती कागद बाहेर काढला. तो शिरवळपासून पाच लिंगेश्वरपर्यंत पोहोचण्यासाठीचा नकाशा होता. हा नकाशा तिला सावजींनी दिला होता. तिने कंदिलाच्या प्रकाशात नकाशा पाहिला. छोट्याशा दिशायंत्राच्या सहाय्याने तिने दिशा बघितली. हे दिशायंत्र तिने गोव्यात असताना पोर्तुगीजांच्याकडून मिळवले होते. त्या नकाशानुसार दिशा बघून ती पुन्हा प्रवास करू लागली. आता तिचा प्रवास थोडा संथ झाला होता, कारण रस्ता भटकू नये याची काळजी घेत ती पुढे जात होती. ती त्या निबिड रानात एकटीच होती, पण भीतीचा लवलेशही तिच्या चेहऱ्यावर नव्हता. रात्रभर शिरवळला विश्राम करून प्रातःकाळी पुढच्या प्रवासाला ती निघू शकली असती, पण ती गौरा होती. आव्हानांना स्वीकारणे तिला नेहमीच आवडत असे. घोड्याच्या टापांचा आवाज कानावर पडताच रायाजीने कान टवकारले. बहुतेक आपला साथीदारच येत असावा, रायाजी पुटपुटला. ते चौघे अजूनही शेकोटीभोवतीच बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर आता हळूहळू निद्रेचे सावट पसरू लागले होते. काही वेळाने ते गुहेत जाऊन झोपणारच होते. नाही, माझ्या मते आपला साथीदार नसावा, नाईक कसला तरी विचार करत म्हणाले. एक स्त्री रात्रीच्या प्रसंगी एकटी या गर्द रानात शिरण्याचे धाडस करणार नाही असा त्यांनी अंदाज बांधला होता. कारण तो साथीदार स्त्री आहे की पुरुष हे फक्त त्यांनाच माहिती होते. पण मग कुणी घोडेस्वार इकडं कशाला येईल? घोडवाट तर किकवी जवळून उत्तरेकडे वळते, त्यामुळं एखादा घोडेस्वार इतक्या आतल्या बाजूला येणार नाही. काशीने आपले मत मांडले. आपण सावध राहायला हवं. मंबाजी काशीच्या मताशी सहमती दर्शवत मान डोलावत म्हणाला, कदाचित आपलाच एखादा दुसरा हेर असावा जो आपल्यापर्यंत एखादा संदेश पोहोचवण्यासाठी येत असावा. नाईक म्हणाले. हा, हे असू शकते, रायाजी म्हणाला. मग त्याने पुन्हा लगेच कान टवकारले. तो घोड्याच्या टापांसकट घोड्याच्या फुतकारण्याचा आवाज नीट ऐकण्याचा प्रयत्न करत होता. तो घोडा संतपणे टापा टाकत त्यांच्याच दिशेने येत असल्याचे त्याने लगेच ओळखले. आपल्या तोंडातल्या लगामाला चघळत तो फुतकारत होता. त्या घोड्याच्या फुतकाराला ओळखत रायाजी नायकांना म्हणाला, नाईक, घोडा अरबी जातीचा वाटतोय. रायाजीच्या कानाच्या क्षमतेबद्दल नाईक जाणूनच होते, पण मंबाजी आणि काशीला मात्र नवल वाटत होते.
हवेतल्या हालचाली अचूकपणे ओळखणारा माणूस ते पहिल्यांदाच पाहत होते. तुम्ही ही कला कशी शिकलात? मंबाजीने विचारले. रायाजीने मंबाजीकडे पाहिले. मग स्मित करतच त्याने उलट प्रश्न केला, तुमची नायकांसोबत पहिलीच मोहीम आहे ना? होय, मंबाजीने सांगितले. मग नक्कीच मोहीम संपेपर्यंत तुम्ही देखील अशी एखादी अनोखी गोष्ट आत्मसात कराल, रायाजी म्हणाला. म्हणजे तुम्ही ही कला नायकांच्याकडून शिकलात का? काशीने भुवया उंचावत प्रश्न विचारला. होय, पण नाईक शिकवत नाहीत. त्यांचं कौशल्य बघून आपल्याला शिकावं लागतं. त्यासाठी आपल्यात शिकण्याची जिद्द असायला हवी. नाईक त्या तिघांचे संभाषण ऐकतच होते. अचूकपणे आवाज ऐकण्याचे कौशल्य बहिर्जी पथकात फक्त बहिर्जी नाईक, रायाजी आणि विश्वासराव प्रभू यांनाच आत्मसात होते. मंबाजी कुतूहलाने नायकांना या कौशल्याबद्दल अधिकचे विचारणार तेवढ्यात तो घोडा त्या गुहेच्या नजीक पोहोचला. रायाजीने आधीच सांगितले होते त्याप्रमाणे तो घोडा अरबी जातीचाच होता आणि नायकाने अंदाज बांधल्याप्रमाणे ते ज्या साथीदाराच्या प्रतीक्षेत होते तो तो नव्हता. नायकाने त्या घोडेस्वाराकडे पाहिले. ते चौघे उठून उभे राहिले. शेकोटीच्या प्रकाशामध्ये त्यांना घोडेस्वाराचा चेहरा स्पष्ट दिसत होता. नाईक फक्त नकारार्थी मान हलवत होते. हा बाज नाही, ते स्वतःचीच पुटपुटले. तो घोडेस्वार त्यांच्याकडेच रोखून बघत घोड्यावरून खाली उतरला. मंबाजी, काशी आणि रायाजीने एकमेकांना बघून बहिर्जींकडे पाहिले. त्या घोडेस्वाराच्या अंगावर तो बाज असल्याची एकही खूण त्यांना दिसत नव्हती. नाईक डोळे बारीक करून त्या घोडेस्वाराचे निरीक्षण करत होते. तो घोडेस्वार त्यांच्याकडे चालत येऊ लागला. तो थोडा आणखी जवळ आल्यावर नायकाने उच्छ्वास सोडला. आता त्यांच्या ओठांच्या कडा किंचित लांबल्या होत्या. गौराने अचूकपणे पुरुषी वेश धारण केला असला तरी बहिर्जींच्या तीक्ष्ण नजरेने तिला ओळखलेच. तिच्या कानामागून फेट्याच्या बाहेर आलेल्या केसांच्या एका छोट्याशा बटेवर नायकांची दृष्टी स्थिरावली. मग त्याने तिच्या मिशांना पाहिले, मग गालांना. त्यांना आता खात्री पटली होती. मंबाजी, रायाजी आणि काशी मात्र अजूनही ओळखू शकले नव्हते. गौराने चौघांच्याकडे पाहिले. तिला त्या चौघामध्ये बहिर्जी नाईक कोण हे ओळखायला वेळ लागला नाही. ती लगेच नायकांकडे सरकली. त्यांच्या चरणांना स्पर्श करण्यासाठी झुकली. नायकाने तिच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली. मग तिच्या खांद्याला पकडून तिला उठवले आणि म्हणाले, तुझ्या पराक्रमाबद्दल सावजींकडून फार ऐकले आहे आणि आता नुकतेच ज्या मोहिमेवर गेली होतीस त्या मोहिमेबद्दल सुद्धा गेली होती. मंबाजी पुटपुटला. तो गोंधळला होता. त्याने हळूच काशी आणि रायाजीला विचारले, हा पुरुष नाही का? रायाजीने हात उंचावत त्याला गप्प राहायला सांगितले. ती मोहीम फत्ते झाली का? नायकाने गौराला विचारले. जी, संपवलं मार्सेलो कोस्टाला. पण असं किती अधिकाऱ्यांना संपवणार? एक ना एक दिवस ते पोर्तुगीज आणि ब्रिटिश त्या सिद्ध्यांना मदत करणारच. गौरा बहिर्जी नायकांना म्हणाली.
तिचा आवाज एखाद्या विशीतल्या युवकासारखा येत होता. अर्थात तिने तशा आवाजात बोलण्याची कला आत्मसात केली होती. तुझं म्हणणं योग्यच आहे. एकदाचा संपवायलाच हवा हा प्रश्न. त्यासाठी सिद्ध्याचा जंजिरा स्वराज्यात सामील करणे हाच एकमेव उपाय आहे. सिद्धी संपले की हा प्रश्नही संपेल कायमचा. ठीक आहे, ह्यावर आपण नंतर विचार करू. तुर्तास तरी एक मोठी मोहीम आपल्याला हाती घ्यायची आहे. नायकांचे चारही साथीदार नायकांभोवती उभे होते. नाईक पुढे म्हणाले, आपल्याला सुरतेला निघायचं आहे आणि समुद्र मंथनाप्रमाणे आपल्याला संपूर्ण सुरत ढवळून काढायचे. त्यातून निघणाऱ्या मौल्यवान रत्नांनी आपल्याला शाहिस्ते खानानं उद्ध्वस्त केलेल्या आपल्या मातृभूमीला पुन्हा सजवायचं आहे. मुघलांकडून व्याजासकट सारं वसूल करायचं आहे.